सचिन सर, तुम्हाला म्हणजे मला अनेक कमेंट्समध्ये येतील की तुमच्याकडनं ते ठेवू फोन याबद्दल मी विचारलं नाही तर ते करत असताना, कारण तुम्ही सगळे आहात तर हास्य जत्रेचा विषय येतोच, तर ते करत कॅरेक्टर असताना जेव्हा तो एक आवाज येतो तेव्हा एक वेगळा हास्य कल्लोळ होतो, त्याबद्दल सांगा ना आम्हाला, ते जेव्हा सेटवर तुम्ही करत असता.
ॲक्चुअली ते खूप ओघात तयार झालेलं कॅरेक्टर आहे. म्हणजे अ, ही जी सासू-सुनांची सीरीज जी झाली, त्यात सुरुवातीला ते फक्त एकदा ठेव फोन असं
हो.
हो.
म्हणतो एवढंच ते होतं.
ते सुद्धा खूप नंतर.
खूप म्हणजे ते ना काहीच नव्हतं ते.
प्लॅन नव्हतं काहीच.
हम्म.
पण अ, त्यात अ, ते करताना ना अ, मला मुळात कसं आहे की ते तिथला मीच प्रमुख असल्यामुळे ना अ, असं उगाचच पाठ केलं पाहिजे असं दडपण नाही आहे.
<laughs> हा.
त्यामुळे काय मग आमचे फोन बऱ्याचदा स्क्रिप्टमध्ये आम्ही फॉलो न करता नमान मी बोलता-बोलता आम्ही करत असतो.
हो.
हा.
कंटेंट माहिती असतो कारण आदल्या दिवशी सब्जेक्टच्या मीटिंगला मी असतो.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मला काय चाललंय ते माहिती असतं. त्यामुळे आम्ही खूप असं स्वाभाविक एकमेकांच्या अ, ते ॲक्शन रिएक्शन ठरवतो आणि मग एक त्याचा एरिया हळू-हळू ठरला.
हा.
माझ्या डोक्यात ना त्यावेळी एक होतं, कारण मी गावाकडे पाहिलं आमचे काका किंवा ही मंडळी, ही ना आपल्या पार्टनरवर खूप प्रेम करणारी मंडळी म्हणजे जुन्नरकडे किंवा सगळीकडे.
हम्म.
फक्त सामाजिक अ, एक बंधनं अशी असायची की व्यक्तच होत नाही.
हम्म.
ती बायच्यानं व्यक्तच होत नाही. बायकोचं कौतुक कधीच करणार नाहीत.
हम्म.
पण ते काही विशिष्ट प्रसंगांमध्ये त्यांचं प्रेम, त्यांची तिच्याविषयीची निष्ठा, एक अ, तिची काळजी सगळं दिसतं आणि ते क्षण येईपर्यंत मात्र तो रुक्ष असा माणूस वाटतो.
हम्म. राईट.
बरोबर. असे तुम्ही पण जर पाहिले ना, तुमचे आजोबा वगैरे जर गावाकडचे असतील, तर ते कधीच आजीचं कौतुक तुमच्यापुढं करणार नाही आणि नेहमीच तो एक पुरु पुरुष प्रधान एक ते ऑरा घेतलेली माणसं आहेत.
हो. हम्म.
पण अनेकदा ती हळवी होतात. म्हणून मग त्याचा एक ग्राफ तयार झाला. काय झालं तरी तिच्याशी बोलायचंच नाही. अनेकदा बोलतच नव्हती नवरा-बायको. कित्येक वर्ष बोलायची नाही लोकांसमोर.
हम्म.
तर आणि त्यातनं एक तो वर्चस्ववाद आहे छोटासा. त्यामुळे त्यातनं तो एक अ, ठेव फोन याच्यामध्ये तो ॲरोगन्स पण आहे आणि गप तुला काय अक्कल आहे का?
हम्म.
असं आहे ते सगळं.
हम्म.
सुनांशी तो भरभरून बोलतो. सगळं सुनांशी आणि मग तो एक पॅटर्न तयार झाला, की वनी बोलायला आली की तो ठेव फोन म्हणेल.
हम्म.
पण मध्ये-मध्ये मग त्यातनं असा ग्राफ आला, की एवढं त्याचं कॅरेक्टर झालंय, त्याचा स्वभाव आलाय, तर मग त्यातले काही हळवे क्षण आलेत.
हम्म.
पुढे लिखाणात पण आलेत. मग ते त्याची मजा वाढली.
हो.
एकदा वनी त्याला खूप बोलते आणि तो घाबरतो. तर ते सुद्धा खूप लोकांना आवडलं.
हो, हो, हो.
कारण हे असं होतं.
हो.
एका वयानंतर ना स्त्रीचं पण मग ते संयम सुटतो आणि नंतर नवरा केविलवाणा होतो.
हम्म.
तर तर ते ते प्रसंग सुद्धा आहेत.
नक्की.
त्यामुळे ना मामनजी हा असा अ, हळू-हळू, हळूहळू डेव्हलप झालेला कॅरेक्टर आहे.
हो.
आणि त्याच्यात मग पुन्हा ते ऊसाची शेती आहे. त्यातल्या बोलण्यात एक रफनेस आहे, की चला गं बाहेरनो.
हो.
मग ते मी करताना मी तो प्रिमाइस दाखवायचो. म्हणजे अ, तिच्याशी फोनवर बोलताना तिथल्या शेतातल्या बायकांशीही बोलतोय.
हो, हो.
तर त्याच्याने ना एक चित्र उभं राहायला लागलं हळू-हळू.
राइट. आणि ते तुमच्या आवाजाच्या माध्यमातून आम्ही ते तिकडे बघत असतो.
ते हां, हळू-हळू ते सगळं ऊसाची शेती, मग ते अ, कुठेतरी परदेशात ऊसाच्या ह्याच्यात गेलं आणि मुलींनी धरून ठेवलंय असा मामांजी.
हां. हं, हं.
मग तो वात्रट चावट मुळीच नाहीये. तो अत्यंत प्रामाणिक हॉनेस्ट माणूस आहे.
वाह!
फक्त त्या बोलण्यातनं अशी एक काहीतरी येत राहते, की मामांजी एक तर ऊसाचं शेत आपल्याकडे बदनाम आहे. खरं तर ते खूप अ, पोषक अ, असं पीक आहे.
<laughs> बरं. <chuckles>
पण आपल्याकडे कशामुळे मला कल्पना नाही त्याची. <chuckles> पण त्यामुळे लोक ते वेगळ्या अँगलने त्याच्याकडे पाहतात.
<laughs> बरं. पण तुम्ही नुसते बोलताय तर त्याच्यात किती विनोद निर्मिती होतेय बघा ना.
<chuckles>
आणि मला वाटतं हेच रिअलिस्टिक अप्रोच या जेव्हा हास्य जत्रेमध्ये तेव्हा ते कनेक्ट होतो ऑडियन्सला आणि तोच आता गुलकंदच्या माध्यमातूनही तो रिअलिस्टिक अप्रोच तुम्ही ठेवलाय.
हो, अगदी. नाही, तो तो तर अ, त्याचा म्हणजे अ, कणाच आहे कुठल्याही कथानकाचा, की त्याला रिअलिझमची एक किनार असलीच पाहिजे.
राइट.
मुळात लोकांना आपलं वाटलं पाहिजे. ते स्किट असो, सिनेमा असो, नाटक असो.
हं.
त्यांना ती माणसं ना कुठूनतरी वेगळ्या ग्रहावर फॅन्टसीज आम्हाला जमत नाही. म्हणजे म्हणजे कदाचित तो दुर्गुण असेल किंवा ते आमची कमतरता आहे, की आम्ही खूप फॅन्टसीज नाही केल्या. आम्ही खूप रिअलिस्टिक आणि लिनियर वेने काम करणारी मंडळी आहे.
फॅन्टसीचाही रिअलिझम असतो.
हां, त्याचाही एक रिअलिझम असतो.
हां.
फॅन्टसी म्हणजे आपण थोडं पुढचं एक्झॅगरेटेड मांडतो. पण एक टोटल फॅन्टसी की परग्रहावरचा माणूस वगैरे अशा गोष्टी तिकडं गतीच नाही.
हं.
त्यामुळे पाहिलेली माणसं परत मांडायची, त्यांच्या विसंगतीसह मांडायची, त्यांच्या सुसंगतीसह मांडायची.
हं. हं. वाह!
तर असा तो एकूण अ, कामाची पद्धत किंवा तेवढंच जमतं असं म्हणूया.
वाह!
त्यामुळे ते इथे सुद्धा अ, सिनेमा सुद्धा पाहताना तुम्हाला नक्कीच जाणवेल, की ते खरं वाटावं याचा प्रयत्न आहे.
हं.
ते किचन खरं वाटावं, त्यातल्या हालचाली माझ्या घरात माझी बायको, आई, बहीण कशी वागते त्याचे ऑब्झर्वेशन्स आहेत.
हं.
त्या अभिनेत्यांनी पण अ, वर्कआउट केलेले आहेत. काही मला वाटलेले कंपोझिशनमध्ये मी पण दाखवण्याचा प्रयत्न केला.
हं.
त्यामुळे सिनेमा खूप अ, काय म्हणता येईल त्याला, लार्जर दॅन लाईफ न होता तो खरा लाईफ दाखवणारा सिनेमा होतो.
हं, हं.
आणि त्याला मग पुढं विनोदाची एक छान अ, जोड आहे. काही भावनांचे अ, हिंदोळे आहेत. त्यामुळे तो सिनेमा ना तुम्हाला एक पूर्ण entertainment पॅकेज आहे. म्हणजे अ, गुलकंद पाहताना तुम्हाला हसता-हसताना हळूच कुठेतरी आत डोकवायला मिळेल इतपत अ, त्याचा ग्राफ आहे.
हं.
आणि तो खूप छान लिहिलेला सिनेमा आहे आणि सगळ्यांनी मिळून तो खूप छान केलेला सिनेमा आहे.
कमाल. नक्कीच.